हल्ली मला एक वेगळीच बेचैनी जाणवते. जाणवते की मला ज्या गोष्टीत रस आहे ते करायला मिळतंय. जाणवते की आपण मोठं होत असताना नकळत कुणीतरी म्हातारं पण होत आहे. आयुष्यात काहीतरी कमाल करायचंय इथपासून ते जसं हवं तसं आयुष्य का नाही जगता येत, हे सवाल मनाला कुरतडत होती. मनाची स्तब्धता आणि असंख्य प्रश्नाची उत्तरे शोधायला मी दुर्गवारी करायचं ठरवलं आणि मला माहिती आहे याची सुरुवात कुठून करायची. प्रत्येक गड काहीतरी नकळत बोलतो, शिकवतो आणि तेच शिकायला मी गरुडाचे घरटे तोरण्यावर जायचं ठरवलं. स्वागत आहे दुर्गवारीच्या पहिल्या भागात. पण आज सुरुवात खूप उशिरा झाली होती, म्हणजे आम्हाला निघायलाच अकरा वाजले होते. जून जस्ट स्टार्ट झाला होता, पण पावसाने यावेळेस आधीच हजेरी लावली होती, त्यामुळे व्ह्यू खतरनाक होते. जेव्हा मी तोरणा किल्ल्याबद्दल सर्च करत होतो तेव्हा मला समजलं की हा किल्ला पुणे जिल्ह्यातील सर्वात उंच किल्ल्यामध्ये येतो. त्याची उंची चौदाशे तीन मीटर आहे आणि ट्रेकिंग मध्यम स्वरूपाची आहे. पुणे जिल्ह्याच्या वेल्हा तालुक्यातून गेलेल्या सह्याद्रीच्या रांगेतून दोन पदर निघून पूर्वेला पसरत गेलेले आहेत. त्यापैकी एका पदरावर तोरणा व राजगड आहेत.
विचार लो की मृत्यू हो ना मृत्यू से डरो कभी, अरे विचार लो की मृत्यू हो ना मृत्यू से डरो कभी, मरो परंतु यो मरो की याद करे जो सभी. जस्ट पंधरा दिवस झाला पावसाला सुरुवात झाली आहे. यावेळेस पावसाळा लवकर आला आणि लगेच सह्याद्रीने आपली हिरवी शालू अंगावर पसरली आहे. आणि याच मान्सूनची सुरुवात करण्यासाठी मी पहिल्यांदा आलो आहे तोरणा किल्ल्याला. या अगोदर मी आलो होतो या किल्ल्याला, पण या मान्सूनमध्ये या ट्रेकिंगची गड भ्रमंती करायची सुरुवात तोरणा किल्ल्यापासून होते. ज्या प्रकारे शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी पहिला हा torna killa हा आपल्या स्वराज्यामध्ये घेऊन या ठिकाणी स्वराज्याचे तोरण बांधले, त्याचप्रकारे आम्ही या मान्सूनची सुरुवात तोरणा किल्ल्याने करतोय. तोरणा किल्ल्यावर एक तोरण बांधून या ट्रेकिंगची, या पूर्ण मान्सूनची सुरुवात करतोय. खरं तर खूप वेळ झाला आहे आम्हाला, एक वाजले सध्या, एक वाजता आम्ही ट्रेकिंगला सुरुवात करतोय. काही कारणास्तव खूप लेट झाला आणि लगेच पाऊस सुरू झाला आहे. जाणून घेऊयात खूप भारी भारी गोष्टी या किल्ल्यावरच्या आणि सुरुवात करूयात लगेच. चला, आज माझ्यासोबत तोरणागड ट्रेक करण्यासाठी रणजित आहे.
हॅलो.
काय रणजित, कसं वाटतंय?
एकदम मस्त. पाऊस यायला लागला थोडा.
अचानक आता भयानक पावसाला सुरुवात झाली. रेनकोट घाला असं वाटतंय मला. इतक्या वेळ ऊन होतं चांगलंच, मध्येच पाऊस चालू झालाय. पण हे पावसात गड भ्रमंती करायची एक वेगळीच मजा असते.
मला खूप दिवस झाले होते ट्रेक करून आणि शरीराला जणू आठवण येत होती त्या श्रमांची, त्या दमछाकीची, आणि आज ती मी पुन्हा अनुभवत होतो. श्वास चढलेला, पाय थकलेले आणि म्हणूनच आम्ही तेथे असलेल्या एका बाकावर जाऊन बसलो.
हा जो किल्ला आहे ना तोरणा, ह्याला फक्त किल्ला म्हणणं बरोबर नाही वाटणार, कारण हा आहे स्वराज्याचं पहिलं पाऊल, पहिलं स्वप्न आणि पहिला विजय. म्हणजे बघा ना, आपण काहीतरी पहिल्यांदा काहीतरी जिंकतो ना तेव्हा किती कॉन्फिडन्स येतो, तर या किल्ल्याने किती कॉन्फिडन्स दिला असेल जग जिंकण्याचा.
कंटिन्यू पाऊस नाहीये, येतोय जातोय येतोय जातोय. खूप दिवस झालं ट्रेकिंग नाही, चांगलाच असं कडकडून दम येतोय. बरं सध्या वाजलेत एक हा, आणि धुकं इतकं मस्त दिसत आहेत ना मला टोकावर, आणि वर गेल्यास पण मस्त दिसणार आहे तसं, पण आता इथून सुद्धा मस्त दिसत आहे. भयंकर वारा असणार आहे वर. काय भारी दृश्य आहे माझ्यासमोर. समोर एक नदी आहे ज्याला म्हणतात गुंजवणी नदी, आणि त्याच ठिकाणी गुंजवणी धरण सुद्धा आहे. पाऊस चालू झाला आहे, पण मस्त वाटतोय हा पाऊस.
I don't know it make any sense, but येथे थांबून सह्याद्रीकडे पाहत होतो तेव्हा मला हे रिअलाईज झालं की not all love stories need people. You can fall in love with your passion, you can fall in love with the Sahyadri, you can fall in love with the finding yourself. माझ्यासाठी ट्रेकिंग म्हणजे एक प्रकारचं मेडिटेशन आहे. यात मी हरवून जातो, काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करतो आणि जेव्हा मी परत येतो ना, मला प्रचंड एनर्जी येते नव्या गोष्टी करण्यासाठी.
तर या किल्ल्याला तोरणा हे नाव कुठून आलं, याला दोन कारण आहेत. पहिलं कारण, ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी सोळाव्या वर्षी हा किल्ला जिंकला आणि स्वराज्याची तोरण बांधले, म्हणजे पहिला किल्ला स्वराज्यात सामील केला आणि स्वराज्याचे तोरण बांधले, सो ते एक फर्स्ट रिझन आहे. आणि दुसरं म्हणजे या सबंध किल्ल्यावर तोरण जातीचे खूप सारे वनस्पती आहेत, झाडे आहेत, त्यामुळे या किल्ल्याला तोरणा गड असं म्हणतात. हा किल्ला या भागातील सर्वात उंच किल्ल्यामध्ये आहे, प्रचंड मोठा किल्ला आहे.
या गडाला प्रचंड गड असंही म्हणतात, कारण याचा आकार, त्याचे पठार आणि त्यावरचं भुतला माची हे सारं काही प्रचंड आहे.
हा एक थोडासा डिफिकल्ट पॅच आणि याच्यापेक्षा नंतर एक आहे, पण पहिल्यांदा हा थोडासा उंच लागतो भाग. इतक्या भारी टायमिंगला आलोय ना मी, इतक्या मस्त टायमिंगला आलोय. अव्याहत पाऊस चालू आहे, कमी जास्त कमी जास्त होतोय, मध्येच ऊन पडत आहे आणि मस्त वातावरण सुद्धा इतकं मस्त थंडगार झालं आहे. मध्येच धुक्याचा असं मस्त घेर चालू आहे, धुक्याचा कमी जास्त वर खाली असं मस्त असं वातावरण इतकं मस्त झालंय ना, हिरवगार असं एकदम फ्रेश झालं आहे. आजपर्यंत जेवढे गड किल्ले वगैरे फिरलोय ना मी, आणि त्यातल्या त्यात वातावरणाचा जर विचार केला कुठलं बेस्ट वातावरण होतं, तर हे आजचं जे वातावरण आहे ते बेस्ट आहे, एकदम सुपर आहे. मध्येच पाऊस पडतोय, पण पाऊस पडतोय ते अति पडत नाही आहे, एक्स्ट्रीम कंडिशनला नाही जात, मस्त तेवढ्यापुरतं तेवढं पडत आहे, म्हणजे जस्ट ओलं करत आहे आणि सोडत आहे, जस्ट स्प्रे केल्यासारखं. आणि या मातीला मस्त सुगंध आलाय, वातावरण तर सगळीकडे हिरवं झालं आहे, मध्ये झरे आहेत पांढरे शुभ्र.
एकदम थंडगार वारं सुटलं आहे, मध्येच थोडंसं ऊन आहे, मध्येच पाऊस, मध्येच सावली. सो एकदम भारी वातावरणात आलोय. आणि आता आम्ही लागलोय या गडाच्या एकदम अवघड भागाला आणि त्यासाठीच रेलिंग दिलेली आहे त्या ठिकाणी. गडावर पाणी आहे का नाही हे ज्ञात नसल्यामुळे पाण्याच्या बाटल्या खूप आहेत बॅगमध्ये. सो ओझं होत आहे त्याचं. अगोदरच रस्ता इतका भयानक आहे आणि त्याच्यात माकडं आहेत, पण शांत बसणारे माकडं नाहीत बरं का, शोधणारे माकडं आहेत. तुझ्या बॅगमध्ये काय आहे बघणारे माकडं आहेत. सगळ्यात उंच आहे ना हा किल्ला, त्याच्यामुळे जिरवतोय, धग लागते हा किल्ला सर करायचं म्हटल्यानंतर.
आभाळाने धुक्याचं वस्त्र घातलं होतं, जणू निसर्गाने आमच्यासाठी खास सेट तयार केल्यासारखा. हिरवळ, धुके, वारा आणि एक स्वागतमय शांतता. तो क्षण क्षणभर सगळं थांबलं होतं आणि वाटलं ट्रेक म्हणजे हेच असावं, केवळ चढणं नाही तर हे क्षण घेऊन बसणं सुद्धा. परत एकदा आम्ही थांबतो, थोडंसं पाणी पितो आणि एक ॲडव्हाईस बरं का, जेव्हा तुम्ही ट्रेक करत असता तेव्हा पाणी खूप कमी प्या, म्हणजे जेव्हा लागतं तेव्हाच.
झालं आता एक ऑलमोस्ट शेवटचा पॅच राहिलेला आहे आणि तिथून किल्ल्यामध्ये प्रवेश होणार. तसा तसा विचार जर केला ना, आता फक्त दोन वाजलेत, म्हणजे एकला सुरुवात केली होती गड ट्रेक करायला आणि नाही म्हणलं तर दीड तासामध्ये आरामात ट्रेक होऊन जाते असं मला वाटतंय. ते पण कंटेंट शूट करत, फोटो काढत, व्हिडिओ करत वगैरे. हा किल्ला उंच असल्यामुळे थोडासा दम यायची शक्यता आहे आणि सध्या तर बॅगमध्ये खूप सारं ओझं होतं, त्याच्यामुळं दम खूप येत होता आणि प्रॅक्टिस पण खूप मोडली होती, त्याच्यामुळे गुडघे जड पडले होते. पण आता जाऊयात, थोडी विश्रांती पण घेतलेली आहे.
जितकी अवघड ही वाट होती ना, तितकीच ती सरप्राईज देणारी पण होती. मध्येच काहीतरी सरप्राईज देत होती, जसं की हे एकदमच मध्ये धुकं हललं आणि समोर धबधबा आला. जणू निसर्गाने अचानक सरप्राईज गिफ्ट दिला आम्हाला. हे सरप्रायझिंग मुमेंट कलेक्ट करत आम्ही गडाच्या जवळ जात होतो.
सुरू झाला किल्ल्याचा सगळ्यात आता शेवटचा आणि अवघड पॅच. एकदम सरळ असल्यासारखं आहे आता हे. पण कमालीची गोष्ट ही आहे, म्हणजे आत्ता मी पाहिलो जवळपास पस्तीस चाळीस वय असलेल्या महिला गड उतरत होत्या. म्हणजे आम्ही तर काय तारुण्य आहोत, यंग जनरेशन आहोत, आम्हाला तर हे काहीच वाटलं नाही पाहिजे तसं बघायला गेलं तर. त्या ठिकाणी सोल वगैरे लावलेला आहे आउट ऑफ कंट्रोल होऊ नये म्हणून. आणि पहिल्यांदा आता माझ्यासमोर एक दरवाजा येतोय. फायनली दोन वाजून वीस मिनिट झालेले आहेत, म्हणजे दीड तासामध्ये आरामात वर येतो.
आणि फायनली जेव्हा दीड तास ट्रेक करून बिनी दरवाजा आला तेव्हा वाटलं काहीतरी जिंकलंय. आणि जसं बिनी दरवाजातून आत गेलो तसं साक्षात इतिहासात प्रवेश केल्यासारखं वाटलं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मातीमध्ये पाऊल टाकतोच एक खूप भारी वाटतं. आलेल्या हा पहिल्यांदा दरवाजा लागतो आणि याची रचना आहे गोमुख रचना आहे. म्हणजे गाय आपलं मुख वळवल्यानंतर शेपटीकडे ज्या प्रकारे रचना होते ना त्याला गोमुख रचना म्हणतात. याचे भरपूर फायदे असतात या गोमुख रचनेचे. म्हणजे जेव्हा शत्रूला हा दरवाजा फोडायचा असतो ना तर तो कशा प्रकारे फोडू शकतो, ते लाकडाचे मोठे ओंडके असतात, ते मागे सरकतात आणि जोरदार ह्याच्यावर गाव घालत असतात ह्या दरवाजावर. मग त्यासाठी लागत असते स्पीड. मग अशा प्रकारची गोमुख रचना जर केली तर त्यांची स्पीड कमी होते किंवा या ठिकाणी लाकूड मोठा आणताच येत नाही, कारण हा गोमुख रचना आहे, या ठिकाणीच लाकूड आणतो किंवा स्पीड कमी होते. हे एक पहिलं कारण आहे. आणि दुसरं कारण, हत्ती तर वर येऊ शकत नाही, त्यात काही विषय नाही. पण हत्ती जरी आला तर हे पण असे टोक जे केलेले असतात हे यासाठीच केलेले असतात की हत्ती वगैरे ढकलू नये, तर ढकललं तर त्याच्या सोंडला यावर आघात होऊ शकतो किंवा लाकडाची जरी ओंडके इथे मारायचा प्रयत्न केला तर लाकडाच्या ओंडक्यामध्ये हे जाऊ शकतं, अडकू शकतं. त्याच्यामुळे अशा प्रकारे गोमुख रचना खूप साऱ्या किल्ल्याला अशी गोमुख रचना आहे. सो हे एक महत्त्वाचं कारण आहे. तर समोर आता या महादरवाजातून समोर आल्यानंतर खोकर टाकी म्हणून आहे समोर, आणि त्याच्यानंतर आपल्याला माचे वगैरे आहेत. ऑलमोस्ट या ठिकाणी जर मॅप बघितला तर या ठिकाणी अकरा पॉईंट्स आहेत, अकरा ठिकाणे आहेत ज्या ठिकाणी आपल्याला बघायला भेटू शकतात. तर पाहूयात आपण हे एक एक ठिकाण. बाले किल्ला, बुदला माची, झुंजार माची हे मेन ठिकाण आहेत या ठे या किल्ल्यावरचे. जेव्हा महाराजांनी हा किल्ला जिंकला आणि या संपत्तीचा उपयोग शिवाजी महाराजांनी राजगड बांधण्यासाठी केला, त्यावेळेस राजगडवरचा जो चोर दरवाजा आहे त्या ठिकाणी पण शिवाजी महाराजांना संपत्ती सापडली होती. सो या अनेक संपत्ती, या सर्व संपत्तीचा उपयोग शिवाजी महाराजांनी राजगड बांधण्यासाठी केला. एकोणीस सोळाशे बेचाळीस ते सोळाशे बासष्ट या वीस वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण राजगड बांधण्यात आला होता. सो या संपत्तीचा, तोरणावर सापडलेल्या संपत्तीचा उपयोग त्या ठिकाणी केला होता. सो या ठिकाणी जे टाके आहे,
पुढे गेलो मंगाई देवी आणि तोरणेश्वर मंदिराकडे.
येथे मेंगाई देवीचं मंदिर आहे आणि तत्पश्चात तोरणेश्वर मंदिर पण आहे. दर्शन घेऊयात मेंगाई देवीचं.
इथून जे दृश्य दिसतंय ना, लाजवाब, इतकं भारी आहे. आणि समोर माझ्यासमोर आहे राजगड, राजांचा गड. तिथे एक माची आहे, सो दाखवतो तुम्हाला. तिथं आहे बालेकिल्ला. ओके, जे आहे समोर धुक्यात पसरलेला रणजित, ते आहे राजगड. काही क्षणापूर्वी जिथं आलो होतो ना मी इथं, तेव्हा मला खालचं दिसत होतं म्हणजे काय आहे ते. आणि आत्ता म्हणजे काही क्षणातच इतके भयानक धुक आलेत, इतके भयानक धुक आलेत, म्हणजे बादलो की ऊपर जो एक्सपिरियन्स असतो ना तो आलाय आता सध्या. म्हणजे लिटरली काहीच दिसत नाही खालचं, असं झालंय. हे बघा, आणि खालचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला, मला काढून दाखवतो.
तिथेच एक कुत्रा होता आणि त्याच्या डोळ्यात सहजच नजर गेली. काही क्षण त्याच्यासोबत बसलो, त्याच्या केसात थोडंसं हात फिरवलं आणि तो गडावरचा मित्र झाला. आणि आता बघा मॅजिक पुढे काय होतं. या बुरुजावरून आम्हाला झुंजार माची खुणावत होती. मग काय, निघालो तिकडे. ट्रेक करत असताना खूप थॉट येतात मनात. ट्रेक म्हणजे फक्त भटकंती नाही, हे एक साहस आहे, वेडेपणाचं सौंदर्य आहे त्यात.
सो त्या ठिकाणी होती पार्किंग आणि त्यानंतर तो अवघड पॅच, तसाच तो तसाच तो तसाच, आणि सगळ्यात अवघड पॅच जो आहे तो हा आहे शेवटचा, तो वाला. जातोय झुंजार माचीकडे.
झुंजार माचीच्या तटबंदीवर उभे राहिले की सह्याद्रीचा डोंगर रांगा मन मोहून टाकतात.
झुंजार माचीहून रिटर्न जातोय आता. हे झुंजार माचीचं थोडंसं डिफिकल्ट आहे, तसं डिफिकल्ट वगैरे म्हणायला नाही पाहिजे, पण शिडी आहे खाली येण्यासाठी, किंवा मग थोडासा पॅच जो आहे तो अवघड आहे. बाकी व्ह्यू जर दाखवायचं म्हणलं ना, त्यात काही विषयच नाही. हे बघा, हे बघा, आणि हे म्हणजे कंटिन्यू एकच राहत नाही, चेंज होत आहे, मध्येच जात आहे, मध्येच दिसत आहे. ए इकडून आलो होतो नाही रे, वर वर चढावं लागेल. बोलत बोलत रस्ता चुकला होता.
हा असा अवघड पॅच आहे, म्हणजे सरळच आहे डायरेक्ट, म्हणून झुंजार माचीकडे येणं थोडंसं डिफिकल्ट आहे. कदाचित मला असं वाटलं होतं की हे धुकं वगैरे असतील ते मोस्टली म्हणजे जास्त करून सकाळी असतील, पण नाही, एनी टाईम आहेत हे तर धुकं. खूप भारी झाला दिवस आजचा. तर या मान्सूनमध्ये माझं एक गोल आहे की एक सिरीज गड किल्ल्यावरती, त्याचे काही एपिसोड असतील. तर या मान्सूनमध्ये हा पहिला एपिसोड तोरणा किल्ल्याचा आणि वनराजाचं परत एकदा आगमन झालेलं आहे. मग अशी मेन किल्ल्यावरून झुंजार माचीकडे जाताना हा कुत्रा आमच्या सोबत होता. झुंजार माचीवर आम्ही ऑलमोस्ट एक तास घालवलोत आणि हा एक तास शिडीत राहायला उतरता येत नाही खाली, सो वरच्या बाजूस हा झोपला होता. आम्ही जेव्हा आलो तो वर तो बघितला आणि अजून आमच्या कुठे गेला मागे आहे आणि आमच्यासोबत अजून रिटर्न येतोय. आणि पावसाला मस्त सुरुवात झालेली आहे. हा पाऊस छान वाटतो गड किल्ले फिरताना. हा जोराचा पाऊस नाही, सावकाश पाऊस आहे हा. पण आता असं का वाटत आहे की जोराचा पाऊस पडेल.
आणि ज्याची भीती होती तेच झालं. असा जोराचा पाऊस पडायला सुरुवात झाली ना, जणू पावसाला असं वाटलं की हा पाऊस नाही पाऊस नाही असं का म्हणतोय सारखं, दाखवू का याला पाऊस कसा असतो.
पाऊस नाही म्हणत होतो मी आणि अचानक पाऊस सुरू झाला, भयानक पाऊस सुरू झाला. सो मेंगाई देवीच्या निवासस्थानामध्ये आश्रय घेतोय आता सध्या, वाट बघतोय आता कधी पाऊस जाईल, कारण टाइम झाला आहे पाच वाजले आहेत. म्हणजे इतका भयानक पाऊस पडला एक पाच ते सात आठ मिनिट आणि असं सेकंदात तर असं म्हणजे गेला पण, असं म्हणजे असं हळूहळू पण ग्रॅज्युअली पण नाही गेला आणि ऊन पण पडलं लगेच.
हे पाहून आम्ही निघालो कोकण दरवाजाकडे. वेळ फार झाला होता म्हणून भुतला माचीकडे जाणं शक्य नव्हतं. तरीही समाधान होतं, कारण ट्रेक फक्त यशाचं नसतं, ते अनुभवाचं संग्रहालय असतं.
माझ्या मागे जो आहे हा आहे कोकण दरवाजा.
हा देखावा पाहताना निसर्गाच्या कुशीत इतिहास गुंफल्याचा अनुभव येतो.
माझ्या मागे कोकण दरवाजा तिथं आहे मी आणि आता त्या बाजूला आहे बुधला माची, खूप लांब आहे. इकडे जाऊन यायचं म्हटलं तर टाईम लागेल, सो मी ते स्किप करतोय सध्या. बाकी या ठिकाणाहून डायरेक्ट राजगड ट्रेक पण करता येतो बरं का, डायरेक्ट राजगड. तर हा होता torna killa. कसा वाटला तुम्हाला पावसाळ्यातला torna killa? आज आहे तारीख तीन जून. तीन जून दिवशी असा आहे, जास्त पाऊस नाही, अति नाही आहे, थोडंफार कमी जास्त होत आहे. व्ह्यू मस्त आहे, मध्येच ऊन आहे. धुकं तर म्हणजे विषयच नाही, म्हणजे खूप दिवसानंतर असे मी धुकं पाहिलं. खरं तर इतकं भारी व्ह्यू आहे ना, इतकं भारी धुकं वगैरे आहेत आणि ही कॅप्चर करायची ताकद या कॅमेऱ्यात तर नाही आहे, हे डोळ्यानंच पाहायला पाहिजे. सो हा अनुभव नक्कीच घ्या तुम्ही. या महादरवाजातून मी बाहेर पडतोय आणि या ब्लॉगमधून पण बाहेर पडतो. हा ब्लॉग कसा आवडला तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अं, तुमचे काही सजेशन वगैरे असतील तर ते पण सांगा मला. भेटतो मी तुम्हाला असंच नंतरच्या ब्लॉगमध्ये. तुमच्या आवडीचे किल्ले वगैरे मला सांगा कमेंटमध्ये, मी तिकडे फिरायचा प्रयत्न करतो. हा एपिसोड वन मी इथेच थांबवतो. This is Passion signing off. Chase your passion, not your passion. Boom.
शेवटी काय शिकलो तोरणाकडून? तोरणा शिकवतो की स्वप्न लहान असो वा मोठी, त्यांच्यासाठीचं धाडस प्रचंड असावं लागतं. दम लागतो, वेळ लागतो, थांबावं लागतं, पण शेवटी जेव्हा माथ्यावर पोहोचतो तेव्हा समजतं ही चढाई फक्त डोंगराची नव्हती, ही चढाई आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर निघायची होती.
गड ट्रेक करायला ऑलमोस्ट लागला होता दीड तास आणि गड उतरायला लागला सव्वा तास. पण जाताना खूप भयंकर दम वगैरे आला होता. येताना तितका असं काही त्रास झाला नाही खूप काही, पण आता पाय सुन्न झालेले आहेत, सुन्न अवस्थेत आहेत. सो आता झालेले आहेत सव्वा सहा आणि मी इथेच थांबतो.
अन स्वराज्याचं तोरण बांधिल शिवबान राजान. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे.